हॅलो, नमस्कार, मी मीनल स्वागत करते आजच्या एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. I hope तुम्ही सगळे मजेत असाल, मजेतच राहा. आणि हा व्हिडिओ जर शेवटपर्यंत बघत असाल तर चॅनलला ज्या काही नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब देखील करा, बेल आयकॉनला देखील प्रेस करा. व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर, कमेंट आणि कमेंट करा. तर बघा, आज मी एक गोष्ट आणलेली आहे घरामध्ये, जी प्रत्येकाच्या घरात असू पण शकते आणि ज्यांच्या घरामध्ये नसेल तर त्यांनासुद्धा ही व्हिडिओ आता इन्फॉर्मेटिव्ह ठरणार आहे. तर त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा. तर मी आज घरामध्ये क्रिस्टल कासव आणलेला आहे. तर क्रिस्टल कासव तुम्हाला कोणी गिफ्ट पण देऊ शकतं किंवा घरामध्ये तुम्ही विकतही आणू शकतात. पण क्रिस्टल कासव आणल्यावरती क्रिस्टल कासव घरामध्ये कसं ठेवायचं, कोणत्या पद्धतीने ठेवायचं, कोणत्या दिशेला ठेवायचं किंवा क्रिस्टल कासवाची पूजा कशी करायची तीच आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बघा, घरात क्रिस्टल कासव ठेवण्याचे अनेक फायदे असतात. हे कासव घरामध्ये सकारात्मकता, ऊर्जा आणि समृद्धी आणण्यास मदत करते. वास्तुशास्त्रानुसार हे कासव घरामध्ये ठेवल्याने आर्थिक स्थिरता वाढते. घरामध्ये जर पैशाची अडचण वगैरे असेल तर तुम्ही कासव घरामध्ये ठेवू शकतात. आणि हो, घरामध्ये सकारात्मकता बदल होतात आणि त्याच व्यक्तीला यश प्राप्त सुद्धा होतात. घरामध्ये तुम्हाला काही गोष्टीची कमतरता असेल तर क्रिस्टल कासवाचे खूप सारे फायदे आहेत, तर पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर बघा, सगळ्यात आधी क्रिस्टल कासव जेव्हा आणतो त्यामध्ये आपल्याला एक प्लेट येते. तर त्या प्लेटमध्ये आपल्याला हे कासव पहिले सगळ्यात आधी क्रिस्टल कासवाची पूजा व्यवस्थित आपल्याला करायची असते. तर क्रिस्टल कासव सगळ्यात आधी काचेच्या भांड्यामध्ये घ्यायचं आहेत. कोणतीही गोष्ट घरामध्ये जर आणली आपण, त्याची जर योग्य पद्धतीने जर पूजा वगैरे केली तर घरामध्ये आपल्याला खूप वैभव आणि सुख समृद्धी प्राप्त होते. तर हे क्रिस्टल कासव त्यातलंच एक आहेत आणि क्रिस्टल कासव हे विष्णू भगवानांचा अवतार आहे. त्यामुळे घरामध्ये जे काही अडचणी असतील तर ते तुमच्या नक्कीच दूर होतील. तर सगळ्यात आधी क्रिस्टल कासव आपल्याला पाण्याने छान स्वच्छ असा अभिषेक करायचा आहे. अभिषेक छान अशा पद्धतीने केला की त्यानंतर परत आपल्याला कच्चे दूध घ्यायचं आहे. कच्च्या दुधाने परत एकदा आपल्याला कासवाचा अभिषेक करायचा आहे. पूर्ण कासव आपल्याला कच्च्या दुधाने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. खालती स्क्रीनवर तुम्हाला हा मंत्र दिसत असेल. तुम्हाला हा मंत्र म्हणताना कच्च्या दुधाने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करून झाला की त्यानंतर आपल्याला परत एकदा स्वच्छ पाण्याने आपल्याला कासवाला परत एकदा छान अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर आपण स्वच्छ पाण्याने जेव्हा कासवाला संपूर्णपणे अभिषेक करायचा आहे, हे पाणी आपल्याला झाडांना टाकायचं आहे आणि दूधसुद्धा आपल्याला झाडांनाच टाकायचं आहे, इतरत्र कुठे टाकायचं नाही आहेत. त्यानंतर बघा, कासव स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे आणि त्यानंतर तर त्यानंतर आपल्याला त्याच प्लेटमध्ये खालती सगळ्यात आधी आपल्याला कॉईन ठेवायचे आहेत. कासवाच्या खाली आपल्याला नाणी किंवा कॉईन, तुम्ही 2 रुपयाचा नाणी किंवा 10 रुपयाची नाणी, 1 रुपयाचं नाणी आपल्याला अशा पद्धतीने ठेवायची आहेत. तर का तर आपल्या घरामध्ये जर धनप्राप्ती किंवा आर्थिक टंचाई असेल पैशाची, त्यासाठी आपल्याला अशी ही गोष्ट करायची आहे. कासवाच्या खालती आपल्याला हे नाणे आपल्याला पाण्यामध्ये बुडतील अशा प्रकारे आपल्याला हे ठेवायचे आहेत आणि त्यावरती आपल्याला कासव ठेवायचं आहे. तर धनप्राप्तीसाठी आपल्याला ही गोष्ट केल्याने आपल्या घरामध्ये पैशाची अगदी भरभराट होते. आपल्या घरामध्ये कुठून ना कुठून पैसा येत असतो. त्यानंतर बघा, तर क्रिस्टल कासव ठेवण्याचे बरेच फायदे असतात, तर त्या गोष्टी आता तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. सगळ्यात आधी सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये येत असते. आपल्या घरामध्ये जे काही निगेटिव्ह वातावरण झालेलं असतं ते आपल्या घरामध्ये सकारात्मकता हे कासव आणत असते. घरामध्ये आनंदी आणि शांतीसुद्धा होत असते. त्यानंतर आर्थिक स्थिरता. आर्थिक स्थिरता म्हणजे घरामध्ये ज्या काही अडचणी असतील त्यासुद्धा तुमच्या दूर होतील. पैशाची अडचण असेल ते सुद्धा तुमची एक प्रकारे दूर होतील. त्यानंतर यश आणि समृद्धी. क्रिस्टल कासव घरातील सदस्यांना यश आणि समृद्धी प्राप्त होण्यास मदत करते. वास्तुदोष निवारण. वास्तुशास्त्रानुसार क्रिस्टल कासव हे घरातील वास्तुदोषसुद्धा दूर करते, दीर्घ आयुष्य देते. घरामध्ये आपण हे कासव जर ठेवलं, आरोग्याचे प्रतीक मानले जातात, त्यामुळे घरात ठेवल्याने घरातील सदस्यांना दीर्घ आयुष्य लाभते. संरक्षण. कासव संरक्षण प्रतीक आहे, त्यामुळे हे घरात ठेवल्याने नकारात्मक ऊर्जा आणि वाईट शक्तींपासून आपण संरक्षण मिळते. त्यानंतर बघा, हे कासव आपण नाण्यांवरती ठेवायचं आहे. कॉईन ठेवले की हे कासव आपल्याला त्यावरती ठेवायचं आहे. त्यानंतर कासव ठेवल्यावरती आपल्याला पाणी घ्यायचं आहे. पाणी पूर्ण कासवाचे पाय बुडतील इतकं आपल्याला पाणी ठेवायचं आहे. आणि त्यानंतर हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. हळदी कुंकू तांदूळ आपण कासवाची छान पूजा करायची आहे. त्यानंतर धूप अगरबत्ती लावून कासवाला छान ओवाळून घ्यायचं आहे. जसं आपल्या घरामध्ये आपण प्रत्येक देवाची स्थापना जशी करतो त्याच पद्धतीने आपण ही पूजा देखील केली तर घरामध्ये आपल्याला कोणतीच अडचण येणार नाही. भले आपण क्रिस्टल कासव आपण गिफ्टमध्ये येऊ द्या, घरामध्ये आपण स्वतःहून जरी आणलं तर त्याची अशा पद्धतीने जर पूजा केली तर घरामध्ये आपल्याला सुखसमृद्धी आणि पैशाची अजिबात अडचण येत नाही. त्यामुळे मी सुद्धा हे कासव खरेदी केलेलं आहे, तुम्ही सुद्धा खरेदी करू शकतात. हे कासव तुम्हाला जर पाहिजे असेल याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल. तर हे सर्वात मोठं बिग कासव आहेत आणि हो, खूप चांगल्या पद्धतीने हे कासव घेतलेलं आहे, खूप चांगलं आहेत. आणि त्यानंतर कासवाची छान धूप अगरबत्ती लावून पूजा करून घेतलेली आहे. आणि त्यानंतर गुलाबाचे ज्या पाकळ्या आहेत त्यांनी छान असा परत एकदा फुलांनी छान अभिषेक करून घेतलेला आहे. फुलं एकदा वाहून घेतली की खूप छान वाटतं. आणि अशा पद्धतीने आपल्याला ही पूजा करायची आहेत. आणि हे जे कासवाचं पाणी आहेत आपल्याला रोजच्या रोज बदलायचं आहेत, कारण घरामध्ये आपली जी काही निगेटिव्हिटी असते ती हे कासवाच्या जे पाणी असतं त्यामध्ये निगेटिव्हिटी आपली ह्या पाण्यामध्ये जात असते. त्यामुळे आपल्याला हे पाणी रोजच्या रोज बदलायचं आहेत. आणि हे पाणी आपण रोजच्या रोज जर बदललं, घरामधली जी काही रोजची दररोजची आपली जी निगेटिव्हिटी असते, काही जी आपल्याला नजर वगैरे झालेली असते तर या पाण्यामध्ये ती उतरते आणि हे पाणी आपण नंतर चेंज केलं तर आपल्या घरामध्ये जी काही निगेटिव्हिटी येत असते आपल्या या पाण्यामध्ये जाते. त्यामुळे त्यानंतर बघा आता हे कासव कोणत्या दिशेला ठेवायचं ते तुम्हाला सांगते. छान अशी पूजा करून घेतली की हात जोडून सुख समृद्धी धनप्राप्तीसाठी आपण प्रार्थना करायची आहेत. त्यानंतर हे क्रिस्टल कासव आपल्याला उत्तर दिशेला, घराच्या उत्तर दिशेला आपल्याला ठेवायचं आहे. उत्तर दिशेला जर ठेवलं तर घरामध्ये सतत आपल्या धनप्राप्ती होत असते, घरामध्ये सुख समृद्धी वैभव नांदत असते. तर कशी वाटली आजची पूजा मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. भेटते आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.